आवो आवो लवकर बाहेर या, आवो लवकर बाहेर या, आवो लवकर बाहेर या, आवो आवो बाहेर या, आवो बाहेर या, बाहेर या, आवो आवो लवकर बाहेर या, लवकर बाहेर.
अरे काय झालं फालतूगिरी, काय झालं असं आरडाओरडा करतात? चार लोक येतील ना इकडं.
हा चार लोक येऊ दे, येऊ दे, आता मला गरजच आहे चार लोकांची.
काय बोलतो, काय झालं काय?
हो हो, तो पक्या हॉटेल आहे ना, पक्या हॉटेला.
इच्छा असला ये कोण पक्क्या हाटेला?
ओ पक्या हॉटेला त्यानं नाही का 16 मर्डर केले, 51 हाफ मर्डर केले. त्यो एका सराफाला त्याचं दुकान लुबाडून पळून गेला त्यो.
त्याच काही झालं?
त्या पक्या हॉटेलला मी एक गुच्छ ठेवून आले,
अरे तू
गुच्छ ठेवून आले,
पक्क्या हाटेला
गुच्छ ठेवून आले.
गुच्ची कशी मारलीस?
सांगते काय झालं, हातावर आहे ना असा अंगठा दाबला, चार बोट अशी वळवली, अशी मूठ कडक केली आणि गुच्छ ठेवून आले.
अरे वाचारे, गुच्ची कशी मारतात ते मना माहिती आहे, पण त्या पक्क्या हाटेला तू मारलंच का?
सांगते सांगते काय झालं, मी माझे माझे बाजारात रशी चालले होते बरं का, असे असे चालले होते. माझ्या हातातून काय झालं, असं रुमाल माझ्या खाली पडला. त्यानं असा रुमाल उचलला आणि माझ्या हातात दिला. त्यानं चूक केली.
काय?
तो म्हणला काकू हा तुमचा रुमाल पडला. काकू म्हणल्यावर माझा अशी तळप्याच्या आग मस्तकात गेली बाबा, अशी फनाकली माझी. काकू म्हणला मला तो.
अरे पण काकू म्हणत तू एवढं काय भडकायची गरज आहे? इच्छा असला मी लोकांना म्हणतो रे म्हणा काका म्हणा, म्हणा काका, लोक म्हणा पिंट्या बोलतात. वा वा अरे वा वा वा.
तुमची गोष्ट वेगळी आहे, माझी गोष्ट वेगळी आहे. एवढा मी साबण लावते, उठणं लावते, त्या लोकांना मला काकू म्हणावं म्हणून होय. एवढं मी स्वतःला मेंटेन करते, ते काय काकू म्हणावं होय. आणि मला काकू म्हणला, माझी इतकी सणकली की नाही.
हा मग
मी काय केलं, अशी एक गुच्छी अशी हजार असं गुच्छी मारली, तर ते उतानं पडलं आणि त्याच्याबरोबर त्याचा दात पण पडला. हो, समध्या बाजारातल्या बायका त्याच्याकडे बघून हसायला लागल्या. आता तो आणखीन भडकला, माझ्याकडे धावला. मी लगेच बियाले, मी पटकन पळायला लागले आणि रिक्षात बसले. आणि रिक्षात बघितलं तो माझ्या माग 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 माग. मी त्याला म्हणलं, ए माझ्या नादाला लागू नको, माग फिर.
हा
तो काय हाल ना, म्हटलं माग फिर, मी माझी माणसं घेऊन येईल असं सांगितलं मी त्याला.
हा हा.
आणि पटकन धमकी देऊन आले घरी.
तू माझ्या माग तुझी गँग तयार केली?
ओ गँग कुठली, गँग कुठली माझी, माझी माणसं म्हणजे तुम्ही.
मी तुझी माणसं?
हा.
रे कुठल्या अँगलनी मी तुझी माणसं वाटतो रे? ज्याला कशाला तू त्या लफड्यात पडलं, कशाला लोकांची कंदाल काढतस तू?
अहो, म्या काय नाही केलं, मी सावताहून काहीच नाही केलं. आई छान, मी काय नाही केलं.
मग काय झाले?
अहो मी कधी सांगा, मी कधी कुणाच्या आध्यात असते का मध्यात असते? मी बरं का बरं, मी कधी कुणाला जाते का विचारायला? पण सगळी चाळीतली लोकांना मुद्दाम माझी भांडण उकरून काढतात.
नाही नाही नाही, तू कुणाच्या आद्यात नाही मध्यात नाही. मग ती शेजारची बाई कशाला भांडत होती तुझ्या बरोबर?
ती तर याड्या डोक्याचीच आहे, एक नंबरची याड्या डोक्याची आहे. उगा माझ्याशी भांडण उकरून काढती.
का भांडत होती? अगं वसरे, ते 3 तास बसून असा पिसारा फुललेला मोर तिने रांगोलीमध्ये काढला होता, तू एका मिनिटात बसलास.
आई छान सांगते, मी पुसला नाही, मला सवय नाही दुसऱ्याच्या रांगोळ्या पुसायची. मी अशी कडकडने चालली होते तर मोर पुसला गेला. मी काय करू?
तू जरा हलू, तुझा पसारा आवरून चालायचं, अंग चोरून चालायचं.
मी किती बी अंग चोरलं तरी चोरलं जात नाही त्याला, मी काय करू? आता मी तुमच्यासमोर उभी आहे ना, ती पण मी अंग चोरूनच उभी आहे. आणि तुम्हाला काय वाटतं का, एवढी बायको अन्यायाविरुद्ध तोंड उघडून आली, त्या शौर्याचं तुम्हाला सपोर्ट करायला पाहिजे, तर तुम्ही तिला नाव ठेवत्या.
काय? करतो तुला सपोर्ट करतो. शिवाजी पार्कात तुला नारळ शाल देऊन तुझा सत्कार करतो.
नको बाया, एवढं नको
26 जानेवारीला हत्तीवरून तुझी मिरवणूक काढतो.
बाया. त्या हत्तीवर मी बसते, हत्ती मी आला तर माझ्यावर नाव यायचं. नको बाया, हे कुणी सांगितलंय? उगा घेणं देणं ना नको बाया.
अरे भया, अरे तुला सपोर्ट करतो पण मना फुकटचा लोकांचा मार खायला लावशील तू.
हो तो बाया तुम्हाला सांगते, तो पक्क्या आहे ना, मी असं ऐकलंय का तो पक्क्या आहे ना लाथा बुक्क्यानी मारत नाही.
मग मग अयो, अरे म्हणजे आता मी त्याच्या बंदुकीच्या गोळ्या खायच्या?
हा तो मारत नाही, तो डायरेक्ट डबल बारचा कट्टा घेऊन येतो. नाही ना, मी आहे ना.
तू काय करणार आहेस?
तो आला ना तर पहिले वार तुम्ही करायचा.
पहिला वार आपण करायचा, पहिला वार आपण करायचा.
हा हा, घाबरायचं नाही, उगा डरपुगिरी करायची नाही, सांगून ठेवते. तो आला ना का आपण आहे ना, तुम्ही तुमचं नाव काय सांगाल?
हा, अरे मी माझं नाव सांगणार, मी तुमच्या सगळ्यांचा लाडका दादू, कॉमेडी स्टार, कॉमेडी किंग, थोर समाजसेवक Arun Kadam.
हे ऐकता क्षणी लय हाणल तुम्हाला तो. हे नाव नका सांगू, आपण ना तुमचं नाव बदलू, आपण तुमचं नाव हा अण्णा छट्टेला ठेवू.
मग काय? अण्णा छट्टेला?
हा
अगं बाई, मी अहिंसावादी आहे. अण्णा छट्टेला, कट्टेला, बुटेला कसं वाटेल? बुटेला थोडस जात आहे, पण आपणच आपली लाज काढल्यासारखं नाही वाटत आहे.
बरं ठीक आहे, पण तुम्ही असं समजू नका बरं का, बुटके माणसं बी लय डेंजर असतात.
हा, कोण सांग?
इथं बघा सगळी डेंजर माणसं बसले, मग लय डेंजर असतात, मला माहिती आहे ना. हा तुम्ही कमी समजू नका. एक काम करू आपण, तुमचं नाव अण्णा सव्वा फुट्या ठेवू आणि त्याला सांगायचं, ए मैं हूँ अण्णा सव्वा फुट्या, ज्यादा बात करेंगा ना तो कपाळ के अंदर घालूंगा डोळे के गोट्या, असं तुम्ही बोला.
काय?
कसं आहे?
असं बोलल्यावर घाबरल तो.
ते बोलूया. हा घाबरल तो, पळून जाईल. तुम्ही तसं करा, एक काम करा, तो आला ना तर तुम्ही काय करा, त्यासमोर ना अशी वेगळी भाषा बोला.
काय? हा काय?
हा, त्याला काय म्हणा ना, ए आपण है ना, आपण अण्णा सव्वा फुटे, अपन के सामने ना पंगा नहीं लेने का, अपन एकदम दंगा करता है दंगा. ये अपन की बीबी है बीबी, उसको हाथ लगाएगा ना तो हाथ काट के रख देगा, और वो कटेला हाथ है ना वो लेके तुम पाट खिंचाओगे. ऐसा बोलना.
कुठल्या देशाची भाषा ही?
इथलीच आहे, मुंबईचे हे, असे लोक बोलतात.
तेरा हात काटेंगा, वो काटा हुआ हात लेके मैं पाट खुजाऊंगा.
काटेंग. हा,
रे वाचार्या, तो पाट नुसतं त्या हाताने नाही, मला घेऊन असं खुजवाल, त्याच काय?
ओ तो आला, त्याला काय आयो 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 आयो.
ए काकू ये ये शानी समजते तुला, काकू बोलला तुला राग आला. ये जा आण तुझी माणसं. ये पिंट्या पप्पाला बोलव, चल
हा हा बोलतो बोल.
जा जा पप्पाला सांग शेर एकटा येतो, कुत्रा झुंड मध्ये येतो, जा सांग चल.
नाही नाही नाही, हा हा, नाही नाही, अरे क्या है,
हीच आहेत माझी माणसं, हीच आहेत माझी माणसं,
शेर शेर अकेलाच आता है और कुत्ता नहीं, कुत्ते का पिल्ला अकेला आता.
हीच आहेत माझी माणसं.
अगं ही आहे तुझी माणसं. टाळ्या कसल्या देतो ये, तुला सोडणार नाही मी.
हसताय हसताय काय त्याला सांगा ना.
काय?
ए हलके मतले ना,
हा हा हा
हा
एकदम डेंजर आदमी आहे ये.
हा हा हा.
या काय करशील?
तो काय पण करू शकतो. हा हा, तू ओळखत नाही त्यांना. वाढदिवसाच्या दिवशी बिस्किट देतो लोकांना.
म्हणजे
बोलू नका. हा, ट्रॅफिक पोलिसाला पाणी पाजतो. हा, समजू नका.
अरे याचा काय संबंध आहे?
अरे रुबेला इंजेक्शनचा ब्रँड अँबॅसिडर आहे हो, असं समजू नका. तुम्हाला सांगते, फेसबुक वर श्रद्धांजली वाहतो माहितीये का?
हा
हा? इकडे आपदग्रस्तांचा फोटो आणि त्यांच्याकडे पाठ करून याचा फोटो माहितीये का?
अरे पण याचा काय संबंध आहे?
एक मिनिट, याने श्रद्धांजली व्हायल्याशिवाय ना महाराष्ट्रात श्रद्धांजलीला प्रोग्राम पूर्णच होत नाही, सांगून ठेवते. हा, तुम्ही हलके मी म्हटले ना.
अरे पण याचा काय संबंध आहे यार काकू?
एक मिनिट, एकदम डेंजर माणूस आहे. ह्याच्या पायी ना ब्रिटिश आहे बघा, परत इंडियात येत नाहीयेत,
का
चुकीचं इंग्रजी बोलतो म्हणून. हा, डेंजर माणूस आहे. आणि हे तर काहीच नाही, गेल्या वर्षी ना याला कॉन्सलेशन प्राइज मिळालंय एकदम गाण्यात, गायनात.
बाजू ये
हा, भीड भीड.
ये मागच्या वर्षी तुला कॉन्सलेशन प्राइज मिळालेला, तू गाणं गायलेला तो तूच आहे.
हा,
ये भाय, अरे कसला गातो यार तू. अरे आपण तेव्हा तुझा फॅन झालेलो यार. तुला Consolation मिळाला ना?
Thank you. हा हा हा.
कॉन्सलेशन घेतला होता तू गाण्याचा.
अयो सांग.
ये असू दे ना. ये ये भाई, मला जाम आवडलं होता यार तुझं गाणं.
हा
या मला मला एकदा गाऊन दाखव ना यार, प्लीज प्लीज.
शिटी शिटी हा शिट.
सिटी सिटी वाजली, एकदा गाणं प्लीज.
वा.
शिट्टी वाजली नगारी सुटली. अरे शिट्टी वाजली गाडी सुटली, हे शिट्टी वाजली गाडी सुटली अन पदर गेलाय वर. पोरी जरा जपून दांडा धर न, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर न, पोरी जरा जपून दांडा धर. शिटी वाजली गाडी सुटली, शिटी वाजली गाडी सुटली आणि पदर गेलाय वर. पोरी जरा जपून दांडा न, पोरी जरा दांडा धर, पोरी जरा जपून दांडा.
ये भाई, आईच्या गावात यार. ये भाई, तू कसला गातोय. ये भाई, ये भाई, या यार, आपण जाम फॅन झालो यार तुझा.
अच्छा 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 अच्छा. Thank you, thank you.
कसला गातो तू. ये भाई, पुढच्या महिन्यात आहे ना आपला बर्थडेचा अॅनिव्हर्सरीचा प्रोग्राम आहे.
हा हा हा.
हा काय, तर तिकडे तुला सुपारी कन्फर्म आहे का?
Confirm? Thank you, thank you.
हा, तू यायचा गायचा. ये भाई ये, तुला एरियात कोणी पण त्रास दिला ना, पक्या हॉटेलाचं नाव घ्यायचं, आपल्याला सांगायचं.
हा हा. अरे
चल येऊ मी, चल येतो.
yes yes yes, okay okay, yes yes, thank you.
हा कडक गायला यार.
हा thank you, thank you.
हा हा.
काकूला माफ केल्याबद्दल thank you.
Ajay यार, ते कसा विसरेल यार मी. ये काकू, आता तू गेली यार.
नाही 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 नाही,
नाही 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 नाही, तिला मारू नका. झालं तसं मी कलाकार आहे ना, तसं ही पण कलाकार आहे. मी तसं गातो ना, ह्यो नाचतं काय सॉलिड.
ही काकू नाचते,
ए काकू ना बोलायचं काय नाचते, हा काय नाचते.
ही नाचते. चल, तुला काकू बोलला तर राग येतो ना.
हा
खूप राग येतो.
आता जोपर्यंत याचा गाणा चालेल तोपर्यंत तुझा पाय नाचेल, कळलं?
हा हा.
गा भाई.
अरे शिटी वाजली गाडी सुटली, शिटी वाजली गाडी सुटली आणि पदर गेलाय वर.
हा हा हा, कडक.
पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर.
ए काकू, ए काकू रोक, ए काकू, ए काकू.
शिट्टी शिट्टी.
टी वा जली.
वाजवा वाजवा.
अरे वाजवा काय, तो म्यालाय. वाजवा काय?
तो गेला, तो गेला, तो गेला.
हे बाई, एक काम करूया. टाल कुठं आहे? टाल.
आ?
दाराला टाल मारून हा देश सोडून जाऊया आपण. चल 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 चल.
या तुम्ही असे.